प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. अकोले तालुक्यातील टाहकरी येथील जगदंबा माता या पुरातन मंदिरातून रविवारी 1 डिसेंबरला भल्या पहाटे दानपेटी चोरीला गेली होती. हा संपूर्ण चोरीचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैदही झाला होता. मात्र पोलिसांना अजूनही गुन्हेगार सापडत नसल्यानं आणि तपासाची गती मंदावल्यामुळं मंदिर व्यवस्थापन कमिटी, भक्तगण आणि ग्रामस्थांनी पोलिसांविषयी नाराजी व्यक्त केली आहे. या चोरट्यांना पकडण्याचं पोलिसांसमोर एक मोठं आव्हान आहे.
मी ॲडव्होकेट देवीदास खंडूजी केदार, टाहकरी. टाहकरी येथे आमची श्री अंबाई देवस्थान सार्वजनिक विश्वस्त संस्था आहे. त्या संस्थेचा मी सचिव आहे. गेले 12-13 दिवस झाले टाहकरीला रात्री दानपेटी चोरट्यांनी चोरून नेली. CCTV फुटेजमध्ये दिसतंय का, चार चार लोक होते, त्यांनी चोरून नेली. त्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनला माहिती दिली आणि पोलीस येऊन पंचनामा करून गेले. परंतु त्याचा अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारचा तपासाला गती आलेली नाही आणि तपास झालेला नाही. त्याच्यामुळं ग्रामस्थांमध्ये आणि पंचक्रोशीतील भाविकांमध्ये त्याबद्दल अतिशय संताप व्यक्त होत आहे. कारण यापूर्वीही 3-4 वेळेस चोरी झालेली आहे आणि आताही चोरी झालेली आहे. या सर्व चोऱ्यांचा कोणत्याही प्रकारचा तपास आतापर्यंत लागलेला नाही. त्याच्यामुळं पोलीस यंत्रणा त्यासाठी तपासाचा वेग घ्यावा आणि लवकरात लवकर तपास करून गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे. कारण याच्या मागे लोकांच्या धार्मिक भावना आहे, लोकांच्या श्रद्धा आहे. ही जी टाहकरी जगदंबा माता मंदिर आहे, ही जगदंबा देवी आहे, ही पंचक्रोशीतील किंवा महाराष्ट्रातील सर्व भाविकांचे श्रद्धास्थान आहे आणि ही आमची नवसाला पावणारी देवी आहे. इथून लांबून लांबून लोक येतात, दर्शन घेतात आणि त्या लोकांना सर्वांना दानपेटी चोरी झाली याबद्दल अतिशय हळहळ व्यक्त होत आहे. आणि चोरांना अजून कोणत्या प्रकारचे शासन झालं नाही किंवा सापडले नाही. त्याच्यामुळं पोलिसांबद्दल सुद्धा लोक नाराज आहेत. तेव्हा पोलिसांनी लवकरात लवकर त्याचा शोध घ्यावा अशी लोकांची आणि आमच्या ग्रामस्थांची आणि श्री अंबाई देवस्थान पब्लिक सार्वजनिक विश्वस्त संस्था आमच्या सर्व विश्वस्त मंडळाची आमची सर्वांची अशी मागणी आहे.
तर दुसरीकडे अकोले शहरासह तालुक्यातही दिवसेंदिवस खून, हाणामाऱ्या, भांडणं, प्रेम प्रकरणं, कौटुंबिक वाद, कॉलेज युवकांमधील वाद, रस्त्यावरील दंगा अशा प्रकारच्या गुन्हेगारीमध्ये वाढ होतीये. त्यामुळं पोलीस यंत्रणेवरील ताण वाढत चालल्यामुळं गुन्हेगारीला आळा घालण्याचं मोठं आव्हान अकोले पोलिसांसमोर उभं ठाकलंय. टहाकरीच्या जगदंबा माता पुरातन मंदिरातून दानपेटीची चोरी होऊन आज तब्बल 15 दिवस झालेत. मात्र अजूनही पोलिसांना चोरटे सापडत नाहीयेत. तर विशेष म्हणजे हे चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैदही झालेत. मग पोलीस करतात तरी काय, असाही प्रश्न संतप्त अकोलेकर विचारतायत. Bharat Reghate, C news Marathi, Akole. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.